मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, इकडे आता प्राजूला वाचवण्यासाठी Kamali आलेली असते. कमळीच्या खोलीमध्येच आता चरण तिच्यावर जबरदस्ती करत असतो. जेव्हा कमळीला ह्या सगळ्या गोष्टीची चाहूल लागते तेव्हा ती तिथे येते. चरणला आणि प्राजूला ह्या अवस्थेमध्ये पाहिल्यानंतर तिथे पडलेली जो पाईप आहे किंवा काठी आहे ती ती हातामध्ये घेते आणि चरणला धो धो धुलाई करत असते. प्राजूच्या अंगावर व्यवस्थित ओढणी टाकते आणि तिला एका बाजूला बसवते. तेव्हा ती लगेचच म्हणत असते, जेव्हा जेव्हा एखाद्या तुझ्यासारख्या नराधमाने स्त्रीवर, एखाद्या बाईवर, लेडीजवर हात टाकण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा तिने नेहमीच दुर्गेचं रूप घेतले आणि आजसुद्धा तुझं तसंच होणार आहे. तुझी हिंमत कशी झाली इथे प्राजूवर हात टाकण्याची, असं म्हणूनच आता चरणला तिने बेदम मारहाण केलेली असते. पण आता कमळीच्या ताकदीपुढे चरणची ताकद ही जास्त असते आणि त्यामुळे आता चरण तिच्या तावडीतून कसाबसा सुटतो आणि जो मोबाईल इथे व्हिडिओ चालू करून ठेवलेला असतो तो मोबाईल घेतो आणि लगेचच तिथून पळ काढत असतो. आता इकडे मात्र Kamali प्राजूच्या बाजूला बसते आणि तेव्हा प्राजूच्या बाजूला बसल्यानंतर आपण लगेचच पाहतो की तिथे ती तिच्या गळ्यात पडूनच रडायला सुरू करत असते. ती म्हणत असते, Kamali तू जर आली नसतीस तर माझं काय झालं असतं. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की लगेचच आता इथे जी काही आपली राधिका आहे ती आलेली असते. राधिका इथे आल्याबरोबर ती म्हणत असते, काय झालंय आणि तू असा लगेचच कसं काय आलेला आहेस परत, आणि त्याचबरोबर इथे प्राजू कुठे आहे वगैरे वगैरे. तेव्हा तो म्हणतो, मी लगेचच परत आलेलो आहे, प्राजू माझ्याबरोबर आलेली नाही आहे, असं इकडे तो बोलत असतो. पण का नाही आलेली प्राजू तुझ्याबरोबर, तिनं तर यायला हवं होतं ना तुझ्यासोबत, का नाही आली, असं इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे लगेचच तो म्हणत असतो, काय झालं ना माझं ना इथे पार्टीमध्ये अजिबात मूड लागला नाही, मला तिथे थांबावंसंच वाटलं नाही. पण आता मी जेव्हा घरी आलोय ना, आता घरी आल्यापासून मला खूपच जास्त अस्वस्थ वाटतंय, मला खूप जास्त त्रास होतोय, असं इकडे आता तो बोलत असतो. तेव्हा लगेचच आता इकडे राधिका म्हणत असते, तुला ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास का आणि कशामुळे होतोय मला कळेल का? त्याचसोबत तू हे सगळं का आणि कशामुळे करतोयस हे सुद्धा मला इथे कळेल का? आता इकडे हे सगळं काही ती बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, नाही माहिती मला वहिनी, पण खरंच खूप त्रास होतोय. त्यावर लगेचच आता राधिका म्हणत असते, तुला एक गोष्ट सांगू का मी सगळ्यात महत्त्वाची, ती म्हणजे की हे बघ Kamali, तुला आता इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करते त्यामुळे तुला त्रास होतोय, बरोबर की नाही? पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, हे बघ मी इथे तुझ्या दादाच्या म्हणजे रोहितच्या प्रेमामध्ये का आणि कशामुळे पडले हे तुला माहिती का?
तर इथे रोहितने मला खूप छान आणि व्यवस्थित सपोर्ट केला होता. मला त्याचं फक्त आणि फक्त इथे प्रेमच. तुला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा फक्त तू कमळीवर विश्वास ठेव. कमळीवर विश्वास ठेवून फक्त आणि फक्त इथे तिला सपोर्ट कर. तुझ्या सपोर्टची सगळ्यात जास्त गरज तिला आहे. तू का जर एकदा तिला सपोर्ट करायला लागलास ना तर सगळ्यात महत्त्वाचं होईल आणि त्याचबरोबर इथे Kamali नक्कीच हे सगळं काही जिंकू शकते असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच इकडे तुला एक गोष्ट सांगू का, स्त्रीला म्हणजे कुठल्याही स्त्रीला फक्त आणि फक्त इथे तिचा नवरा इथे ते तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहताना पाहिजे आहे आणि एकदा का तिच्या पाठीशी तिला सपोर्ट करणारा व्यक्ती तिचा सह जोडीदार असेल तर झालं. मग तू सुद्धा एकदा तसंच करून बघ ना ऋषी, प्लीज कमळीवर असा अविश्वास दाखवू नकोस आणि तिला एकदा सपोर्ट तरी करून बघ. तू एकदा तिला सपोर्ट केलास तर तिला हे जग जिंकल्यासारखं वाटेल असं सुद्धा आता इकडे राधिका बोलत असते. त्यावर ऋषी मात्र फक्त आणि फक्त इथे तिचं बोलणंच ऐकत असतो, कारण आज मात्र राधिकाने रोहितबद्दल त्याचबरोबर इथे नवरा बायकोचं नातं किंवा एका मित्राचं आणि मैत्रिणीचं नातं कसं असावं ह्या सगळ्या गोष्टी ऋषीला समजावून सांगितलेल्या असतात. आणि ती म्हणत असते, हे बघ तू काळजी करू नकोस, प्राजूसुद्धा व्यवस्थित असेल आणि त्याचबरोबर इथे कमळीने हे सगळं इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट वगैरे केले ना, ती त्यामध्ये सुद्धा इकडे विजयी होईल. ह्या सगळ्या गोष्टी इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता ऋषी मनातच विचार करत असतो, वहिनी म्हणते ते अगदीच बरोबर आहे, खरं तर मी कमळीला सपोर्ट करायला हवाय का, तर करायलाच हवा असं सुद्धा इकडे तो बोलत असतो. तेव्हाच राधिका म्हणते नको काळजी करूस. पण तेवढ्यातच आता नयनतारा आलेली असते. नयनतारा आला बरोबर इकडे ऋषी उठून उभा राहतो आणि तेव्हा ती म्हणत असते, काय रे ऋषी, दोघे सुद्धा लवकर आलात का पार्टीवरून, कशी झाली पार्टी वगैरे? तेव्हाच आता ऋषी म्हणतो हो मी पण आलेलो आहे. आणि तेव्हा मग प्राजू आली का, झोपली की नाही ते पाहते मी. तेव्हा लगेच राधिका म्हणत असते, आई एक मिनिट, मला इथे तिला हळदीचं दूध द्यायचंच आहे, मी तिच्या खोलीमध्ये जाणार आहे, तर मग मी लगेच जाते आणि तिला पाहते पण आणि त्यासोबत तिला हळदीचं दूधसुद्धा देते. उगाच तुम्हाला कशाला त्रास, जा तुम्ही थकला असाल ना, जाऊन आराम करा. आता इकडे प्राजू तर घरी आलेली नसते आणि तेव्हा ह्या राधिकाने मध्यस्थी करून इथे नयनताराच्या तावडीतून ऋषी आणि आपल्या प्राजूला वाचवण्याचं काम केलेलं असतं. आता इकडे नयनतारा म्हणते बरं ठीक आहे, चला मी जाते आणि आराम करते. आता नयनतारा तर तिथून निघून गेलेली असते, पण इकडे लगेच आता ऋषी म्हणत असतो, वहिनी खरंच ऐनवेळी तू इथे निभावून नेलंस म्हणून भागलेलं आहे, नाहीतर आता माझं काही खरं नव्हतं, आईने माझी उलट तपासणी घेतलीच असती तर इकडे प्राजू आत्तापर्यंत आली नाही म्हणून खूपच मोठा प्रॉब्लेमसुद्धा झाला असतो. तर आता आपण पाहतो की इकडे मस्त पार्टी रंगत होत आलेली असते. मस्त पार्टीमध्ये वेगवेगळे गाणे इथे ही लोकं बोलत असतात. यांच्याकडे ना कुठला साऊंड असतो ना कुठलं म्युझिक ऑन असतं, फक्त हे आता तोंडानेच म्हणत असतात. अगदीच ताटं प्लेटी वगैरे घेऊन त्या तालावर वाजवत असतात आणि मस्त गाणी एन्जॉय करत असतात. आता इकडे अनिका आणि त्याचबरोबर तिची मैत्रीण आलेली असते आणि तेव्हा हे दोघेसुद्धा आल्यानंतर Kamali इथे नाही आहे असा विचार त्यांच्या मनामध्ये आलेला असतो. त्याचबरोबर ते दोघेसुद्धा म्हणतात की एक गोष्ट मात्र नक्की आहे, इथे चरणसुद्धा नाही आहे. हा चरण नेमका आयता वेळेला गेला कुठे? पण आता खरी मजा येणार आहे. आता एकदा का पोलिसांचा सायलेन्सर वाजला रे वाजला की खूप मोठा धमाका होईल. तेवढ्यात लगेच पोलिसांचा सायलेन्सर वाजायला सुरुवात होते. आता हे मुलं जे काही म्युझिकचा ह्यांनी इथे जो काही माहोल तयार केलेला असतो तेव्हा ते लगेच सगळं वाद्य थांबवतात आणि म्हणत असतात, एक मिनिट, हा पोलिसांचा कसला आवाज आहे? इथे पोलीस वगैरे यायला लागलेले आहेत की काय? बापरे, मी तर माझ्या आईला घरी सांगून सुद्धा आलेली नाही, आता काय करायचं बापरे, असं म्हणूनच सगळ्या मुली टेन्शनमध्ये आलेल्या असतात. तेव्हा त्या आपापसात म्हणत असतात, चला आपण इथून लवकरात लवकर कुठेतरी पळ काढायचं का, लवकरात लवकर कुठेतरी जायचं का, काय करायचं मला काहीच कळत नाही. तेव्हा इतर मुली म्हणत असतात, हो इथे Kamali नाही आहे, Kamali कुठे गेली काहीच कळत नाही, पण पोलीस इथे का बरं आले असतील, काय झालं असेल, त्यांनी जर आपण अशी पार्टी करतोय असं पाहिलं तर काय होणार आहे, चला चला पटकन जाऊयात. तेव्हा अनिका मुद्दाम त्यांना घाबरवण्याचं काम करत असते. ती म्हणते, रात्री अपरात्री असे जर पोलीस आले ना तर ते इथे लगेचच पोलीस मुला मुलींना पकडून पोलीस स्टेशनमध्ये वगैरे नेतात. आणि अनिकाचे हे शब्द ऐकल्यानंतर आता मुलांमध्ये एकच गडबड उडालेली असते. ते म्हणत असतात, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला इथे पोलिसांनी पकडायला नको, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला इथून लवकरच निघून जायला हवं वगैरे वगैरे काही ते इथे बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो आता पोलीस आलेले असतात. पोलीस आल्याबरोबर इकडे ते म्हणत असतात, हे अन्नपूर्णा कॉलेज हेच आहे का? आणि तेव्हा इथे जी अनिका आहे ती पुढे येते आणि ती म्हणत असते, हो अन्नपूर्णा कॉलेज हेच आहे. तर इकडे तुम्ही हे सगळेजण काय करता इथे आणि कसली कसली मजा, कसली पार्टी होती? तेव्हा आता चला चला इथून निघून जा सगळेजण. तेव्हा सगळे मुलं मुली निघून जातात. आता अनिका म्हणत असते, हॅलो सर, मी अन्नपूर्णा कॉलेज जे आहेत, अन्नपूर्णा ट्रस्ट किंवा अन्नपूर्णा कॉलेज, अन्नपूर्णा इथे सर्वे सर्वा ज्या आहेत ना अन्नपूर्णा महाजन, मी त्यांची एकुलती एक नात आणि इकडे मीच तुम्हाला आत्ता फोन कॉल केला होता. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथे Kamali मोहिते नावाची एक मुलगी आहे आणि आत्ता ना इथे कॉलेजमध्ये जनरल सेक्रेटरीसाठी इलेक्शन होत आहे. मग जनरल सेक्रेटरीसाठी इलेक्शन होत असल्याकारणाने आपण पाहतो की आता इकडे तिने ना एक पार्टी ऑर्गनाईज केली आणि पार्टी ऑर्गनाईज केल्यानंतर तिने ना त्या लाडवामधून ड्रग्स ह्या मुलामुलींना दिलेत आणि त्यामुळेच तिच्या बाजूने ह्या मुलांचं मत मिळावं असं तिला वाटतंय. तर कुठे आहे ती मुलगी? सर तुम्ही नका काळजी करू, त्या मुलीला मी अगदी व्यवस्थित सेफ ठिकाणी अगदी लॉक लावून बंद करून आलेली आहे. तेव्हा ते म्हणत असतात, हे सगळं खूपच जास्त चुकीचं आहे, ह्या अशा गोष्टी इथे घडतायत म्हणजे खूपच डेंजर आहे, चला मला दाखवा बरं ती मुलगी कुठे आहे. तर असं इन्स्पेक्टर बोलत असतात.
तेव्हा अनिका म्हणते, सर या तुम्ही माझ्याबरोबर, तुम्हाला ती मुलगी कुठे आहे ना तर मी दाखवते, असं म्हणून आता अनिका इन्स्पेक्टरांना आणि कमळीच्या खोलीकडे घेऊन गेलेली असते. तर इकडे आपण पाहतो दुसऱ्या बाजूला प्राजू कमळीच्या गळ्यात पडूनच रडत असते. ती खूप घाबरलेली असते. खरं तर ह्या अशा सगळ्या गोष्टींची तिला सवय नसते. त्याचबरोबर आत्तापर्यंत लाडात वाढलेली ही मुलगी पण आज तिच्याबरोबर चरणने फक्त एका कानाखाली वाजवल्यामुळे हा बदला घेण्याचं तिच्यासोबत ठरवलेलं असतं. आता इकडे दरवाजा उघडण्याचा ती प्रयत्न करत असते निंगी, पण दरवाजा काही केल्या उघडत नाही. तेव्हा निंगी म्हणते, अगं कमळे आता इथून कसं बाहेर पडायचं, तुला सांगू बाहेरून दरवाजाला कोणीतरी कडी घातली बघ. तेव्हा Kamali म्हणते, अगं पण मग आता आपल्याला बाहेर तर जावंच लागेल. प्राजू तू काळजी करू नकोस, काही नाही झालेलं बाळा, सगळं काही ठीक होणार आहे, नको काळजी करूस, असं इकडे ती बोलते. तेव्हा आता Kamali म्हणत असते, हा कसला आवाज आहे, इथे बहुतेक पोलीस आलेले आहेत आणि हे पोलीस इकडे येत आहेत, मला असंच का वाटत आहे. तुला एक गोष्ट सांगू का निंगे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना कोणाचं तरी कटकारस्थानच असावं असं मला वाटतंय. आता मला असं वाटतंय की काही करून हिला इथून बाहेर काढलं पाहिजे. हिला अशा अवस्थेमध्ये आपण पोलिसांसमोर नाही नेऊ शकत, कारण हिला अशा अवस्थेमध्ये पोलिसांसमोर नेलं तर खूप मोठा प्रॉब्लेम इथे होऊ शकतो. त्यामुळे लगेच आता Kamali खूप मोठा निर्णय घेते. तर इकडे अनिका आता कमळीच्या रूमपर्यंत पोलिसांना घेऊन आलेली असते. तर निंगीला ती म्हणते, तू अगोदर बाहेर ह्या खिडकीतून उतर आणि त्यानंतर प्राजूला बाहेर घे. तेव्हा Kamali निंगीला बाहेर पाठवते आणि त्यानंतर प्राजूला सुद्धा बाहेर सोडते आणि त्यानंतर लगेचच ती सुद्धा खाली उतरणार असते, कारण बाहेरून कडी घातलेली असते म्हणून. आता ती तिथून उतरणार, बाहेर पडणार, तेवढ्यातच अनिका पोलिसांना घेऊन आलेली असते आणि तेव्हा लगेचच पोलीस म्हणत असतात, ए ए कुठे पळतेस, कुठे पळतेस. तेव्हा आता कमळीने तर कुठली चोरीमारी काही केलेली नसते आणि त्यामुळे ती अगदीच निडरपणे बिनधास्तपणे पोलिसांसमोर जाऊन उभी राहते आणि म्हणत असते, बोला ना सर, काय झालेलं आहे. तेव्हा इथे पोलीस म्हणत असतात, अगं कुठे पळत होतीस तू. तेव्हा ती म्हणते, नाही सर, आमच्या दाराला ना बाहेरून कोणीतरी कडी घातली होती, त्यामुळे इथून आम्ही बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होतो. आता एक मुलगी इथे ना बेशुद्ध झाली होती, तिला कोणीतरी काहीतरी गुंगीचं औषध दिलं होतं, तिलाच वाचवण्यासाठी मी प्रयत्न करत होते. तिला आणि माझ्या मैत्रिणी निंगीला आम्ही दोघींना तिला बाहेर सोडवलेलं आहे आणि मी सुद्धा बाहेरच पडत होते. तेव्हा आता पोलीस म्हणत असतात, हे चला आत्ताच्या आत्ता हिच्या खोलीची झडती घ्या. तेव्हा Kamali म्हणते, काय झालेलं आहे सर, का झडती घेताय तुम्ही? तेव्हा आता तुला आत्ता लवकरच समजेल का झडती घेतोय म्हणून आम्ही. आणि तेव्हा पोलीस आता सगळ्या ठिकाणी त्या हवालदारांना आणि इकडे त्या लेडीज कॉन्स्टेबलला पूर्ण शोधायला लावत असतात. आता कमळीच्या नावाचा एक संदूक असतो आणि ते हवालदार तो संदूक उघडण्याचा प्रयत्न करतात. आता संदूक उघडल्यानंतर त्यांच्या हाताला खूपच मोठं गबाड लागतं. गबाड म्हणजे ड्रग्ज लागतात आणि ड्रग्ज लागल्यानंतर आता हवालदार ते पूर्ण पॉकेट इथे इन्स्पेक्टरकडे घेऊन येतात. आता तो खरं तर खाकी रंगाचा पाऊच असतो आणि त्यामध्ये ड्रग्स असतात. आता इन्स्पेक्टर साहेब तो पाऊच ओपन करतात आणि त्यामधून बाहेर काढतात तर निघतं काय तर ड्रग्स. आता इकडे राधिका खूप उशिरापर्यंत जागी असते. अजून प्राजू कशी आली नाही ह्याच विचारामध्ये ती असते. प्राजूची वाट बघत बघत एरझाऱ्या हॉलमध्येच घालत असते. करावं काहीच कळत नसतं. जर आईंना ह्या सगळ्या गोष्टी कळल्या ना तर खूपच मोठा प्रॉब्लेम इथे होऊ शकतो असं सुद्धा इकडे ती विचार करत असते. काय करू, मला तर खूप जास्त काळजी वाटते, खूप जास्त भीतीसुद्धा वाटते. आणि प्राजू अजून कशी आली नाही आहे, प्राजूला फोन केले तर ती उचलतसुद्धा नाही आहे. कसं आणि कुठे शोधायचं हिला हे सुद्धा कळत नाही. असाच राधिका इथे विचार करत असते. तेवढ्यातच आता ऋषी बराच उशीर झाला असल्याकारणाने तो इथे खाली येत असतो. तेव्हा राधिका कंटिन्यू इथे फोन करताना त्याला दिसत असते आणि एवढ्या उशिरा हॉलमध्ये असणारी राधिका मात्र आता ऋषी समोर येते. ऋषी म्हणत असतो, अगं वहिनी काय झालेलं आहे, तू अजून झोपली नाहीयेस, एवढ्या उशिरापर्यंत तू इथे काय करतेस, सगळं काही ठीक तर आहे ना? तेव्हाच इकडे ती म्हणत असते, अरे बघ ना, आणखी प्राजू आलेली नाहीये. तेव्हाच इकडे तो म्हणत असतो, काय काय सांगतेस काय, प्राजू अजून आली नाहीये का, कशी काय आली नाहीये प्राजू आणखी? आणि तेव्हा इकडे आपण पाहतो दुसऱ्या बाजूला आता इन्स्पेक्टरांनी जो काही ड्रग्स आहे तो इथे काढून घेतलेला असतो आणि वास घेतात. वास घेतल्यानंतर त्यांना खात्री पटते की हे ड्रग्स आहेत. तेव्हा ते लगेच म्हणत असतात, हे सगळं काय आहे? तेव्हा Kamali म्हणते, काय आहे मला नाही समजलं. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, हे ड्रग्स आहेत. तेव्हा Kamali म्हणते, काय, पण याचा आणि माझा काही संबंध नाही आहे, तुम्ही असं का म्हणताय, ह्या सगळ्या गोष्टीशी माझा काही संबंध नाही आहे, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, अच्छा ही तुझी चाल आहे तर, म्हणजे तू हे असे कटकारस्थानं करतेस का? काही जरी झालं ना तरीसुद्धा तुझा हा चेहरा इथे सर्वांसमोर आलेला आहे. असं बोलल्यानंतर आपण पाहतो की आता इथे इलेक्शनमध्ये जिंकण्यासाठी एवढ्या खालच्या थराला जाऊन असे लाडूमध्ये ड्रग्स मिक्स करून इथे तू त्या मुलामुलींचं मत घेण्याचा प्रयत्न करतेस का? तेव्हाच आता Kamali म्हणत असते, असं काय बोलताय, असं मी काही नाही करत आणि माझा काय संबंध आहे ह्या सगळ्या गोष्टीसाठी? इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला सांगितलं ना, ती मुलगी इथे बेशुद्ध होत होती आणि तिला गुंगीचं औषध कोणीतरी दिलं होतं म्हणून मी तिला वाचवायला आलो होतो, बस एवढंच आहे, बाकी काही नाही आहे. हे असलं मला काहीच माहिती नाही आहे, प्लीज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. असं इकडे बोलल्यानंतर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, कोण आहे ती मुलगी, बोलव तिला, दाखव तिला. तेव्हा ती म्हणते, आत्ताच मी तिला इथून खिडकीतून बाहेर सोडलेलं आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, बोलव मग तिला, ती जर तुझ्या बाजूने साक्ष देत असेल तर मग तिची साक्ष आपण घेऊयात आणि तिने जर असं सांगितलं की तू तिला वाचवण्याचा प्रयत्न करत होतीस तर मग मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, बोलवतेस का तिला? असं इन्स्पेक्टर साहेब कमळीला दटावून दटावूनच विचारत असतात. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता Kamali विचार करते, नाही मी ह्या सगळ्या गोष्टी अशा नाही करू शकत, कारण जर मी इथे प्राजूचं नाव घेतलं तर तिची इथे उगाचच बदनामी होईल, कारण ह्या सगळ्या गोष्टीचा आणि प्राजूचा काहीच संबंध नाही आहे. उलट हे सगळं चरणने आणि ह्या अनिकानेच घडून आणलेलं असेल हे तर मला नक्कीच खात्री आहे, असं इथे ती बोलत असते. तेव्हा विचार करत असताना तिच्या मनामध्ये प्रश्न पडतो, पण इथे मात्र जर प्राजूचं नाव घेतलं तर मी वाचेल सुद्धा, प्राजूने साक्ष दिली तर, पण तिची उगाचच बदनामी व्हायला नको असा Kamali विचार करते. तर आता आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला इकडे ऋषीला जाग आलेली असते आणि ऋषीला खूप झोप येत नसते, म्हणूनच तो खाली जाऊन राधिकाशी बोलण्याचा तो प्रयत्न करत असतो. राधिकाशी बोलत असताना इकडे राधिकाने त्याला सगळ्या गोष्टी समजून सांगितलेल्या असतात. ऋषी मात्र टेन्शनमध्ये येतो. तो विचार करत असतो, आता काय करायचं वहिनी, कारण आईला जर ही गोष्ट समजली तर खूपच मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आता आपण पाहतो की इकडे इन्स्पेक्टर साहेब जे आहेत ते इकडे Kamaliला दटावून दटावून सगळं काही विचारण्याचा प्रयत्न करत असतात आणि बोलव ना तुझ्या त्या मैत्रिणीला, देणार आहे का ती तुझ्या बाजूने साक्ष, जर ती तुझ्या बाजूने साक्ष देणार असेल तर मग काहीच प्रॉब्लेम नाही वगैरे वगैरे हे सगळं काही इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आता इकडे ती लगेचच अनिकाकडे तिचा मोर्चा वळवते. ती अनिकाला म्हणत असते, ए अनिका, इथे तुझा प्रॉब्लेम आणि तुझा वाद इथे माझ्यासोबत आहे ना, तुझी दुश्मन मी आहे ना, मग उगाचच गावासोबत कशाला भांडण करायला लागलेली आहेस, तुझा प्रॉब्लेम मी आहे तर मग उगाच माझ्यासोबतच भांड ना.
पेरेंटहुड का आपका सपना।
असं म्हटल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे ऋषी म्हणत असतो, वहिनी तू नको काळजी करूस, सगळं काही व्यवस्थित होईल आणि त्याचसोबत इकडे मी पाहतो अजून प्राजू कशी आली नाही, ती कुठे गेली, काय करते हे सगळं काही मी पाहतो, असंच इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आता राधिका म्हणत असते, हो ऋषी, जर आईंना ही गोष्ट समजली आणि आई जर आता इथे उठल्या तर खरंच खूप मोठा प्रॉब्लेमसुद्धा होऊ शकतो, म्हणूनच मला असं वाटतंय की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे तू शोधायला जावंस. तेव्हा ऋषी म्हणत असतो, त्यामुळेच आज मला खूप अस्वस्थ वाटतंय बघ, मी पटकन जातो आणि पटकन जाऊन इकडे ती कुठे आहे काय आहे हे शोधतो, पण मी एकदा फोन ट्राय करू का? तेव्हाच ती म्हणते, मी खूपदा फोन ट्राय करून झालाय पण अजून तरी तिने इथे फोन रिसीव्हच केला नाही, त्यामुळेच मला खूप जास्त काळजी इथे वाटत आहे, असं राधिका इकडे बोलत असते. तर ऋषी म्हणत असतो, बरं ठीक आहे, मी पटकन जातो आणि चावी घेऊन येतो आणि मी पटकन लगेचच आता तिकडे शोधण्यासाठी जातो. इकडे लगेच आता ऋषी निघालेला असतो. तर आपण पाहतो की इकडे अनिका म्हणत असते, ए तुला काही वेड वगैरे लागले की काय? नाही ते आरोप इथे तू माझ्यावर का आणि कशामुळे करतेस, असं काहीच नाही, समजलं तुला? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सर सर बघा बघा ही पोरगी कशी उगाच माझ्यावर नाही नाही ते आरोप करते, हिच्या अंगाशी आले म्हणून ही असं बोलत आहे, मी असं काही नाही केलेलं, आत्ता सांगून ठेवते तुला, काय समजलं ना? उगाचच नाही नाही ते आरोप इथे तू माझ्यावर करायचे नाहीये, समजलं? सर करा हिला अटक करा, हिनेच हे सगळं काही केलेलं आहे, असं आता अनिका बोलत असते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, बोल ना कोण आहे ती मुलगी, बोलणार आहेस की नाही, नाही तर तुला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावंच लागणार आहे. तर आता अनिका म्हणते, सर वाट कसली बघताय, ही मुलगी अशीच आहे, एक नंबरची आगाऊ आहे आणि हिनेच हे सगळं केलेलं आहे, हिला फक्त आणि फक्त इथे ओट्स मिळवायचे होते म्हणून हे सगळं हिने केलेलं आहे. आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, चला हवालदार, ह्यांना अटक करा आणि पोलीस स्टेशनला घेऊन चला. तेव्हाच Kamali खूप मोठं डोळे करून आणि त्याचबरोबर धक्का लागल्यागतच इकडे सगळ्यांकडे पाहत असते. तिला तर ह्या घडीला काय करावं काय नाही ह्या अजिबात गोष्टी कळत नसतात. आता सरते शेवटी प्रेक्षकांनो इथे पोलीस Kamaliला घेऊन जाणारच असतात, पण इकडे मात्र आता बंड्या आणि निंगीवर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळणार असतो. इथे त्यांची मदत करणारं कोणीच नसतं. ऋषीला ते लोक फोन करतात पण ऋषीसुद्धा इथे फोन उचलत नसतो. अन्नपूर्णा आणि राजन सरसुद्धा इथे अवेलेबल नसतात. त्यामुळे आता इकडे Kamaliला एक रात्र तरी पोलीस स्टेशनमध्ये राहावंच लागणार असतं. तर आता प्रेक्षकांनो Kamali कशी सुटेल त्याच पद्धतीने इथे जो काही चरण आणि अनेकाचं हे कटकारस्थान कशा पद्धतीने सगळं काही समोर आणेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.